दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
शनिवारी 12 एप्रिल रोजी सर्वत्र हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील रेवण सिद्धेश्वर नगर येथे हनुमान जयंतीनिमित्त हनुमान मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या माध्यमातून हा उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, प्रमोद हुच्चे, ऋषिकेश कुलकर्णी, अमित राठोड, जानू जाधव, सदानंद कामशेट्टी, राजू शेख, महेश आठवले, बाळासाहेब सावंत, जयदेव सुरवसे, अविनाश भडकुंबे, रिया शेख, शिवाजी शिंदे, हुसेन नदाफ, राजू पाटील यांच्यासह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या कार्यक्रमांचं आयोजन करत हनुमान जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.